जातीचे खोटे दाखले देऊन फसवणूक, शेकापचे नगरसेवक निशांत पानपाटील आणि आकेश जोशी यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी. जातीचा खोटा दाखला देऊन खालापूर नगरपंचायतीच्या प्रभाग क्रमांक 1 मधून निवडणूक लढवणारे शेतकरी कामगार पक्षाचे नगरसेवक आकेश जोशी आणि निशांत सिद्धार्थ पानपाटील यांच्या विरोधात निवडणूक आयोगाची फसवणूक करून निवडणूक लढवली म्हणून गुन्हा दाखल करावा, अशी मागणी शिवसेना शिंदे गटाच्या महिला जिल्हा प्रमुख आणि खालापूरच्या नगरसेविका सुप्रिया साळुंके यांनी राज्य निवडणूक आयोगाकडे केली आहे. खालापूर नगरपंचायतीचे शेका पक्षाचे नगरसेवक निशांत पानपाटील यांनी जातीचा खोटा दाखला दिल्याने धुळे जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समितीने निशांत पानपाटील यांचा जातीचा दाखला रद्द केला आहे. शेका पक्षाचे नगरसेवक आकेश जोशी यांनी जातीचा खोटा दाखला दिल्याने त्यांचे नगरसेवक पद रद्द झाले होते. जोशी यांच्या जागी बिनविरोध नगरसेवक झालेले निशांत पानपाटील यांनीही जातीचा खोटा दाखला दिल्याचे समोर आले आहे. शिवसेनेच्या महिला जिल्हाप्रमुख आणि नगरसेविका सुप्रिया साळुंके यांनी माहितीच्या अधिकारात ही बाब उघड केली असून धुळे जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समितीने निशांत पानपाटील यांचा जातीचा दाखला रद्द केला आहे. आकेश जोशी आणि निशांत पानपाटील यांचे जातीचे दाखले खोटे ठरले आहेत. त्यामुळे आकेश जोशी आणि निशांत पानपाटील यांच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्याची मागणी शिवसेनेच्या महिला जिल्हाप्रमुख आणि नगरसेविका सुप्रिया साळुंके यांनी केली आहे. राज्य निवडणूक आयोगाला सुप्रिया साळुंके यांनी पत्र दिले असून या पत्रात त्यांनी दोघांवरही कारवाई करण्याची मागणी केली आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.